तुमच्या आमच्या सगळ्यांचा जीव की प्राण म्हणजे सोशल मीडिया. लहान मुलाच्या हातून जसा फोन काढून घेतला तर तो थैथैट करतो, मग अख्ख्या देशातील नागरिकांच्या हातून त्यांची आवडती गोष्ट काढून घेतली तर काय होईल, हेच आपण नेपाळमध्ये पाहतोय. नेपाळच्या पंतप्रधानांनी व्हॉट्सअप, फेसबुक, एक्स ह्याच्याबरोबरच सव्वीस सोशल मीडिया ॲप्स बंद केलेत. मात्र ही बंदी का घातली याचा विचार न करता घातलीच कशाला असं म्हणत Gen-Z मुलं रस्त्यावर उतरली आहेत. नेपाळचे रस्ते तरुणांच्या आंदोलनांनी भडकलेत, जाळपोळ तोडफोड सुरू आहे. त्यात या नेपाळी तरुणाईने संसदेलाही सोडलं नाहीये. याच हजारोंच्या गर्दीला पांगवण्यासाठी तिथल्या पोलिसांनी शूट ॲट साईटचे आदेश पण दिले. त्यानंतर पोलिसांनी हवेत गोळीबार केला, पाण्याचे फवारे मारले, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. ज्यानंतर या सगळ्या गदारोळात काही जणांचा मृत्यू झाला आणि शेकडो जण जखमी झालेत. आता हे ॲप्स बंद का केले हे पण सांगतेय. मुळात जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत त्यांना त्या त्या देशात नोंदणी करावी लागते, पण या ॲप्सने ती नोंदणी केली नव्हती. बरं, तिथल्या मंत्रालयानं सात दिवसांचा अल्टिमेटम देखील दिला होता, जो दोन सप्टेंबरला संपला. याच्यासोबतच एक ऑफिस उघडणं, याच्यासह सेल्फ रेग्युलेशन सिस्टम तयार करायला हवी होती, पण तरी देखील या कंपनीने सरकारला सिरियस घेतलं नाही आणि म्हणूनच नेपाळ सरकारने थेट त्यांची सेवाच बंद करून टाकली. मात्र त्याचे परिणाम जे होत आहे ते आपण सगळे पाहतोय. आता या प्रचंड रोषानंतर नेपाळ सरकार Gen-Zसाठी हे सगळे ॲप्स पुन्हा सुरू करणार का, की उलट त्यांच्यावरच कारवाई करून सरकार आपल्या निर्णयावर ठाम राहणार? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.